वसंत पंचमीच्या शुभ मुहूर्तावर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा संपन्न होत असून त्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. जिप्सी, डीजी, सूर्यफूल, गुलाब, लाल गुलाब, पांढरा गुलाब, पिवळा गुलाब, जरबरा, ऑर्किड, जिनियम, तगर, गुलछडी, कामिनी, तुक्स, लाल पिवळा गोंडा, बिजली, अस्टर, शेवंती, पासली, काडी, गिलाडो, दिर्शना इत्यादी सुमारे 3.5 ते 4 टन फुलांचा आणि 1 टन उसाचा वापर करण्यात आलाय. श्रींचा गाभारा, विठ्ठल सभामंडप, श्री संत नामदेव महाराज पायरी, VIP gate, सोळखांबी, रुक्मिणी सभामंडप, मिरवणूक रथ या ठिकाणी सजावट करण्यात आली आहे. याकरिता सुमारे 100 स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले असून सदरची सजावट पुणे येथील भाविक भारत भुजबळ यांनी सेवाभावी तत्वावर मोफत करून दिली आहे.